या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
संत्रानगरी वरुड शहरामध्ये 24 एप्रिलला केंद्रीय मंत्री तथा राजकीय क्षेत्रामध्ये आदराने घेतलेलं नाव म्हणजे नितीनजी गडकरी यांची वरुड नगरीमध्ये आगमन होणार आहे आणि वर्धा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रामदासजी तडस यांच्या प्रचाराकरता नितीनजी गडकरी संत्रानगरी वरुड शहरामध्ये येणार आहेत आणि वरुड शहरातील नगरपरिषद प्रांगणामध्ये भव्य दिव्य सभामंडपाची तयारी सुरू आहेत. मोठ्या प्रमाणात इथे सभामंडप तयार होत आहेत. महिलांकरता, पुरुषांकरता बसण्याची व्यवस्थासुद्धा करण्यात येत आहेत. सुसज्ज असा सभामंडप तयार करण्यात आला आहे. महिलांकरता बसण्याची व्यवस्था, सोबतच भर दुपारी सभा असल्यामुळे पाण्याचीसुद्धा व्यवस्था इथेच आयोजकाच्या वतीने करण्यात येत आहेत आणि बसण्याकरता चेअरसुद्धा लावण्यात येत आहेत आणि मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती इथे राहणार आहे. त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तसुद्धा राहणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात नागरिकांची व्यवस्था व्हावं याकरता सर्व पदाधिकारी इथे का सेवा देत आहेत.
आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये PSA, thyroid, vitamin B12, vitamin D, HbA1c, D dimer, LFT, KFT, PT INR, APTT इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वर्धा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रामदासजी तडस यांच्या प्रचारार्थ श्री नितीनजी गडकरी वरुड नगरीमध्ये येणार आहेत. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष श्री खाजबागे सर आहेत. सर, तुम्ही काय सांगू शकाल, नेमकं जे तयारी सुरू आहेत काय सांगू शकाल?
तयारी जयंत तयारी चालू आहे आमची आणि तयारीमध्ये आम्ही कुठेही कमी ठेवणार नाही. महिलांसाठी, पुरुषांसाठी, ज्येष्ठ मंडळीसाठी आम्ही या मंडपामध्ये व्यवस्था, वेगळी वेगळी व्यवस्था केलेली आहे. तसेच उन्हाळ्याची वेळ आहे आणि सभेचासुद्धा वेळ म्हणजे दुपारचाच आहे. त्याकरता आम्ही हे सर्व गोष्टी लक्षात घेऊन आम्ही तशी मंडपाचीसुद्धा चांगली व्यवस्था केलेली आहे. आणि उद्याला नितीनजी गडकरी 2 वाजताच्या दरम्यान येईल, म्हणून इथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था वगैरे सर्व आम्ही म्हणजे पूर्ण अरेंजमेंट केलेली आहे. म्हणजे स्टेजवर वगैरे सर्व व्यवस्थित ठेवलेलं आहे आम्ही.
सर, मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू आहेत. अवघे काही दिवस राहिले प्रचाराकरता, काही दिवसातच हे प्रचार यंत्रणा थांबणार आहेत. सर, तुम्ही काय सांगू शकाल? तुम्ही शहराध्यक्ष आहेत, तुम्ही प्रत्येक गावागावात फिरले आहेत, तुम्ही सुद्धा प्रचाराकरता तडस साहेबांसोबत फिरलेले आहे, काय सांगू शकाल?
इथे नक्कीच रामदासजी तडस यांचा या लोकसभेमध्ये, वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये नक्कीच रामदासजी तडस भरपूर मताने इथून निवडून येईल अशी मला गॅरंटी आहे आणि असं वातावरणसुद्धा आहे. मोदीजीच्या नेतृत्वावर लोकांचा अजूनही विश्वास आहे की नरेंद्र मोदीच हे भारताला दिशा देऊ शकतात, शक्तिशाली भारत देश नरेंद्र मोदीच बनवू शकतात, ह्या लोकांना विश्वास आहे आणि त्यामुळे लोक त्यांना भरभरून मतदान करतील अशी मला 100% आशा आहे.
लोकसभे निवडणुकीचं जसं प्रशासनाने जाहीर केलं त्यानंतरच डॉक्टर अनिलजी बोंडेसुद्धा सतत या मतदारसंघामध्ये फिरत आहेत, प्रचार करत आहे. वर्धा मतदारसंघ असो की अमरावती मतदारसंघ असो, या दोन्ही मतदारसंघामध्ये डॉक्टर अनिलजी बोंडे अथक परिश्रम घेत आहेत, प्रत्येक गावगाव पिंजून काढत आहेत. सो आपण सुद्धा त्यांच्यासोबत काम करत आहे, काय सांगू शकाल सर?
आम्हाला डॉक्टर अनिलजी बोंडे यांच्या नेतृत्वामध्येच काम करत आहे, प्रश्नच येत नाही. आणि अनिलजी बोंडे या मतदारसंघासाठी खूप मेहनत घेत आहे, अहोरात्र आम्हाला मार्गदर्शन करीत आहे, वरचेवर मिटिंगा घेत आहे आणि प्रत्येक गावामध्ये प्रत्यक्ष जाऊन ते भेट देत आहे आणि आमचा पूर्णपणे अनिलजी बोंडे यांच्या नेतृत्वावर विश्वास आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच हा वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये रामदासजी तडस यांचा विजय होईल अशी मला निश्चित खात्री आहे.
खरंच डॉक्टर अनिलजी बोंडे हे आगळंवेगळं व्यक्तिमत्व आहेत. गेल्या अनेक दिवसापासून वर्धा मतदारसंघ असो की अमरावती मतदारसंघ असो, या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावगाव पिंजून काढत आहे, प्रचार यंत्रणेमध्ये सहभागी होत आहेत आणि आपल्या कार्यकर्त्यांसोबत सर्व सर्व मतदारसंघामध्ये फिरत आहेत आणि त्यांचे खरोखर प्रचार करण्याचा म्हणजे त्यांना वेळ नाही आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ते प्रचारामध्ये व्यस्त असतात. त्याचपैकी आज भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष श्री योगेश्वर खासबागे हे सुद्धा इथे जय्यत तयारी सुरू, श्री नितीनजी गडकरी यांचं संत्रानगरीमध्ये आगमन होणार आहे, त्याची जय्यत तयारी करता इथं योगेश्वर खासबागे आज तपत्या उन्हातसुद्धा इथे सेवा देत आहेत आणि खरोखर या पूर्ण सभामंडपाची व्यवस्था करून घेत आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे नागरिकांच्या बसण्याची व्यवस्था होत आहे. त्याकरता पुरुषांकरता आणि महिलांकरता बसण्याची व्यवस्थासुद्धा करण्यात येत आहेत. मोठ्या प्रमाणात सभामंडपसुद्धा तयार होत आहेत. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani news portal.